नमस्कार मित्रांनो, कोकणचा कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आज छोटासा ब्लॉग तुलसी विवाह निमित्त. मुंबईत राहून गावच्याप्रमाणे तुलसी विवाह साजरा करणारे हे कोकणी माणूस. दिवाळीनंतरचा सण, दिवाळीपासून ते होणारे सण सगळेच साजरे मोठ्या थाटात होतात. त्याचप्रमाणे हा आजचा सण तुलसी विवाह, तोही मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात सदा मंगलम सुमंगलम.
चाल असून सुद्धा गावची फिलिंग म्हणजे गावचं वातावरण निर्माण करणारे हे आमचे कोकणी माणूस.
जेणे तव तुम्ही वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश्वर वेंगडोनी सदनी.
मम्मी को बोल के आई ना.
मंगल वैवाहिक दाम्पत्य नित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम मंगल.
अलिबाग, खेड, चिपळूण, रत्नागिरी, लांजा, राजापूर, मालवण, विजयदुर्ग आणि तसंच हे कोकणवासी लोक मोठ्या थाटात कोणताही सण असला तरी साजरा करतात. त्याचप्रमाणे हा
सिंधू सरस्वती च यमुना चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी च गण्डकी पूर्णा पुनरे समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम सुमंगलम. सावधान.
सावधान.
आगे हळू.
आली पूजा त्रिलोक जननी.
तुलसी विवाह उत्साहात साजरा केला.
सगळेच सण आमच्या चालीमध्ये खूप मोठ्या उत्साहात होतात. गणपती असो,
आली लग्न घरा निवास करण्या आव्हान कोणी आता ती उभी मुठीत मिटल्या. घेऊनिया अक्षता माते ओ वरदायनी वधू.
बल्लालो मुरुड विनायकं.
हा माझ्या छोट्याशा व्हिडिओ ब्लॉग तयार केला तर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे माझ्या नवीन नवीन या कोकणामधील होणाऱ्या नवीन नवीन कार्यक्रम आणि मुंबईतले कार्यक्रम हे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला पाहत राहा. धन्यवाद. कोकणचा कोकण्या या यूट्यूब चॅनलद्वारा तुमचे सर्वांचे स्वागत आणि धन्यवाद मानतो.